सो हाय फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. आणि आज मी पुन्हा आले नर्सरीमध्ये. तर नर्सरीमध्ये आज कशासाठी, तर मला घ्यायचे होते प्लांटरचे काही स्टँड. तर खूप छान छान व्हरायटी या नर्सरीमध्ये आलेली आहे प्लांटरची. तर मी ऑनलाईन पण पाहिले होते, पण मला काही एवढे आवडले नाही आणि ऑनलाईनची कशी क्वालिटी ती काय येते ते पण आपल्याला माहिती नसतं. तर म्हटलं पाहावा इथं जाऊन, तर त्यासाठीच आज आलोय. तर पाहूयात आपण कुठले कुठले छान छान इथं स्टँड आले सायकलचे वगैरे, खूप मस्त मस्त व्हरायटी आहे. त्यांनी ॲक्च्युली फोटो आम्हाला सेंड केले होते, पण म्हटलं पर्सनली जाऊन पाहावं. बाहेरच लावले ते इथून मला दिसते, तर खूप एक्सायटेड आहे मी घेण्यासाठी. चला पटकन.
त्यांना देऊन टाकतो, भेट दिली म्हणून सांगा.
ओके ओके.
अच्छा, भेट देताय का?
हां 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 हां.
हो, thank you so much. <laughs>
पहिल्यांदा झाले मग.
हे नर्सरीत आल्यालाच भेट भेटली.
ठीक आहे ठीक आहे.
ही चॅनलला भेटली, सख्या बहिणी सख्या जावा चॅनलला, यूट्यूब चॅनलला.
हा, मग तिथं मी उभा पाहिजे होती. <laughs> काय हरकत नाही, काही नाही. मी माझ्यापेक्षा तुम्ही घेतलेली छान मला जास्त वाटन.
हम्म.
तर हे आहे पीस लिलीचं झाड आणि इंडोर प्लांट आहे हे आणि खूप छान आहे. तर मला तर पर्सनली खूप आवडलंय. तर असे व्हाईट कलरचे याला फ्लावर्स येतात
हम्म, हम्म.
खाली मुळे दाखवा एक पलीकडे पाठ करा की.
हो,
आणि पाण्यामध्ये राहतं शिवाय.
हे पाय मुळे याच्या.
हा, thank you so much.
हो.
हे सायकल आहे.
हा, ते
हा, ती सायकल फार छान वाटते. किती 2-3 कुंड्या बसतात ना त्याच्यात?
हा, हे एक आहे. एक सायकल. त्यानंतर तगं ती एक सायकल डिझाईन.
अरे ते हे पण छान वाटलं तिथं आपल्या मधल्या स्पेस मध्ये.
कोणतं ते आवडलं का तुम्हाला?
हा, छान आहे.
हो, ते पण मस्त आहे.
हा, हे मी ऑनलाईन पाहिलं होतं बरं का, पण म्हणलं कसं येतं.
पण त्याच्यावर लाकडी ते येईन ना, पाणी आलं ते खराब होईल पुढं.
हा, नाही नाही, पाणी गळणारच नाही ना. आपण त्याच्या खालून दुसऱ्या कुंड्या टाकणार, प्लेट आणि दुसऱ्या कुंड्या टाकणार, आकर्षक कुंड्या.
त्याच्या खाली प्लेट असणार आहे ना. ही पण छोटी सायकल किती छान वाटती बा, है ना.
हम्म.
ही सुंदरशी क्यूट अशी छोटी सायकल, पुन्हा हे लाकडी स्टँड आहे. वाव, हे पहा, म्हणजे ठेवल्याच्या नंतर लुक समजतंय आपल्याला की कसं दिसेल म्हणून, तोपर्यंत तर काही समजून येत नाही. आणि ही सुद्धा सायकल छानच वाटते. तर I think उन्हामध्ये व्हिडिओ क्लिअर येत नसेल, पण हे स्टँड सिलेक्ट केलंय आणि खूप स्ट्रॉंग पण आहे. म्हणजे आपण ऑनलाईन वगैरे मागवतो तर त्याची क्वालिटी आपल्याला माहिती नसते कशी येईल कशी नाही. तर मी पूर्ण चेक केलंय, खूप स्ट्रॉंग आहे. म्हणजे कुठं काही तुटायची वगैरे भीती नाहीये. कधी कधी काय होतं, कुंडीच्या वजनाने असे प्लांट असतात ना ते ब्रेक होतात, तर तसं काही नाहीये. म्हणजे खूप चांगलं मटेरियल यांनी वापरलेलं आहे. आणि मला ज्या कॉर्नरमध्ये माझं हा प्लांटर स्टँड जे ठेवायचा आहे त्याला हे सूट करते, त्यामुळे मी हे एक सिलेक्ट केलंय.
हा, बघितलंय.
आणि अजूनही म्हणजे <laughs> इतके छान छान आहेत ना, मनामध्ये म्हणजे इच्छा आहे की आणखी एक दोन स्टँड घ्यावेत. तर बघ, तर हे जे स्टँड आहे तुम्ही कुठेही चेक करू शकता, ऑनलाईन सुद्धा किंवा बाकी नर्सरीमध्ये सुद्धा.
ते तुमचं लक्षात नाही का?
तर कम्पेअर टू ऑनलाईन आणि दुसरीकडं खूप रिझनेबल रेट आहे. तर ज्याला घ्यायचा तर नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि मागू शकता हे स्टँड. आणि खूप सारी व्हरायटी आहे स्टँडची इथं.
व्हाईट जांभूळच
ऐका ना, यामधलं करू ना पहिले सिलेक्ट. हे करायचं का मग हे?
कोणतं?
हे
हे फक्त इथपर्यंत जप आहे. इथून आता मी जवळजवळ 1000पेक्षा जास्त प्लांटेशन केलंय आणि प्रत्येक नर्सरीमध्ये फिरलोय, म्हणजे इथून राहुरीपर्यंत, इकडे या साईडला जामखेडपर्यंत, इकडे पुणे.
हा
पण ह्या नर्सरी सारखे झाडं, त्यानंतर आपल्याला जे बी व्हरायटीज अँड रेट असे मला कुठं आढळले नाही. त्यामुळे मी कधी पण आलो तर या नर्सरीमध्ये येतोच, म्हणजे 15 दिवसामधून एकदा येतोच. 10, 15, 20, 25 असे झाडं घेऊन जातो.
का आमच्या साहेबांना झाडाचा खूप शौक आहे.
आणि हा, आणि कमीत कमी म्हणजे एक फार्म हाऊस टाईप बनवलं, तिथं झाडं किती पण लावले तर कमीच वाटतात. त्यामुळे मला माहिती आहे, म्हणून महाराष्ट्रातच काय पूर्ण इंडियामध्ये म्हणलं तरी पण ही नर्सरी उत्कृष्ट दर्जाची आणि योग्य व्हरायटी देणारी, रेटला पण चांगली असणारी मला आढळून आली. म्हणूनच म्हणलं एकदा मी व्हिडिओमध्ये बोलावं.
आणि हे आहेत त्या नर्सरीचे ओनर.
नर्सरीचे ओनर आहे ते उरमुडे, आमचे मित्रच आहेत, पण हे इतके मेहनत करतात त्या नर्सरीमध्ये. प्रत्येक पाहतो मी तुम्हाला कुठं कचरा झाडामध्ये एक अक्षरशः दाखव खाली याला एक पत्ता पण कुठं दिसणार नाही.
हा
म्हणजे बिलकुल त्यांचे क्लिनिंग लेबर हे चालूच असतात. नाही तर आपण पाहिलं असेल कुठं झाडाची पिशवी असते, त्यामध्ये काँग्रेस आलंय, अनव्हेजिटेबल ग्रोथ झाली, असं प्रत्येक ठिकाणी दिसतं, पण इथं नाही.
मुळातच तुम्हाला झाडाची जास्त आवड आहे,
हा,
हा
त्यामुळे खूप झाडं लावता तुम्ही,
त्यामुळे ते हा
आणि होम डिलिव्हरी पण देता ना?
वृक्षप्रेमी. हो
होम डिलिव्हरी पण देता.
होम डिलिव्हरी पण देतात, प्लांटेशन करून पण देतात आणि मेंटेनन्स पण देतात.
हो, होम डिलिव्हरी,
हा, सपोज
म्हणजे
लँडस्केपिंग
कॉल करून जरी झाडं सिलेक्ट केले तरी पण होम डिलिव्हरी तुम्ही करणार.
त्यांच्याकडे झाडं झाले, ग्रास झाले, होम डिलिव्हरी पण ते देणार, मेंटेनन्स पण देणार आणि तुमचं सगळं प्लांटेशन पण करून तेच देतात. त्यामुळे माणसाला एकदा झाडं लावायचा फक्त विचार जरी मनामध्ये आला तर संपूर्ण पुढचं काम करायची जिम्मेदारी यांची.
क्वालिटी पण चांगली असते.
फक्त विचार मनात आणायचा आपण.
हा, खूप आयडिया सुद्धा देतात वेगळ्या वेगळ्या.
हा,
त्याच्यानंतर आता हे झाडाचं पहा तुम्ही, आंबा समजा एकदम ग्रीनरी आणि क्वालिटी सुपर राहते एकदम.
आता आंबा पहा, ऑलवेज your green आहे. काही ना तर बार पण आलाय, तेव्हा फळं यायला लागलेत काही नाही.
आता बार आलेला आहे, ते दाखवू आपण यांना.
हा,
हा,
आता ह्या आंब्यांना बार पण आलाय पहा.
आंबा निघतो त्याला, म्हणजे चालू होतो लगेच.
जा ना तुम्ही पुढं
कुठं जातो?
वर्षामधून 2 वेळेस, हे वर्षातले 2 वेळेस याला फळ येतं.
तिकडं. हा, दोन वेळेस येतं का
हो, 2 वेळेस.
वर्षातले 2 वेळेस. हो हो,
आंब्याला?
हो, 12 महिने, 12 महिने.
कुठल्या कुठल्या महिन्यामध्ये?
हा, तसे आपल्याकडे सगळे दूध पेढा आहे, केशर आहे, हापूस आहे, सगळे
12 महिने. दूध पेढा आहे, केसर आहे, रत्नागिरी हापूस सगळे आंबे आहेत त्यांच्याकडे.
म्हणजे मीच पहिल्यांदा असं ऐकलं की वर्षातनं दोनदा
सगळ्या व्हरायटी. 2 बार येतात ना, 2 बार
नाही
आंब्याचं म्हणजे
येतात.
येतात
फळ निघतं.
12 महिने ते व्हरायटी वेगळी, 12 महिने आंबा
दोन वेळेस बार येतात.
हो का?
असं
बाकी रेग्युलर आंबे जे आहेत त्यांना वर्षातून एकच वेळेस येतो.
वर्षातून एकदाच.
तर बाल्कनीमध्ये झाडं घ्यायला आलो होतो आम्ही. तर हे झाडं आम्ही पाहिली होती, हे पाम ट्री. पण ते जे नर्सरीवाले दादा आहेत त्यांनी एक आम्हाला आयडिया दिली की हे जी मोठी मोठी झाडं आहेत ना, तुम्ही जास्त लावूस तरी ह्यातली जर 3 लावले 3 कॉर्नरमध्ये तरी सुद्धा खूप छान लुक येतं. तर मला आवडली ती आयडिया. तर म्हटलं मग मिस्टर पण म्हटले नाही आपण 3च घेऊ, हे एक याच्यामध्ये हे एक पाहू शकता हे झाड, हे असेच 3 आम्ही सिलेक्ट केलेत बाल्कनीमध्ये. आणि तर ही नर्सरी आहे नगर पुणे हायवे रोडला आणि इथं भरपूर व्हरायटीचे इंडोर प्लांट्स, आउटडोर प्लांट्स, म्हणजे खूप सारी व्हरायटी आहे झाडांमध्ये. तर जे शौकीन आहेत झाडांचे किंवा ज्यांना इंटरेस्ट आहे झाडं वगैरे लावण्यामध्ये, तर त्यांनी एकदा इथे नक्की व्हिजिट करा. रेटसुद्धा रिझनेबल आहेत, एवढं काही जास्त महाग नाही येतं.
ते 500 नाही, 1000 नाही, 5,000 किंवा 6,000 म्हटलं तरी पण व्हरायटी पाहायला भेटतात.
क्वांटिटी पाहिजे तो.
म्हणजे एवढे डेकोरेटिव्ह ट्रीज, त्यानंतर आंबे म्हणा, कुठले पण झाडं तुम्ही म्हणा, मेनी व्हरायटी आहेत.
जे पाहिजे ते झाड आहे.
तुम्ही जे मनामध्ये चॉईस घेऊन येताल ते निश्चित भेटेलच असं आहे.
टोटल व्हरायटी.
हा
आता मी एक एक्सपिरियन्स, मला अनुभव आहे म्हणून सांगतोय, मी काय ऑनर नाही आहे.
हा, आमचं सगळं लॉन वगैरे ह्यांनीच केलं.
हे माझे मित्र आहेत आणि सगळे झाडं मी इथूनच घेतलेत आणि ते माझे झाडं कसे वाढलेत ते तुम्हाला मी फार्म हाऊसचा व्हिडिओ नंतर टाकणारच आहे.
तर मस्त असे 3 स्टँड मी सिलेक्ट केले. एक सायकल, एक नॉर्मल राऊंडमध्ये आहे आणि एक चौकोनी, जे मला माझ्या कॉर्नरमध्ये ठेवायचे त्याच्या अकॉर्डिंग मी इथं स्टँड सिलेक्ट केलेत. आणि आता सिलेक्ट करत आहेत प्लांट त्यामध्ये ठेवण्यासाठी. तर खूप मस्त आहे इथली सर्व्हिस. ॲक्च्युली तुम्हाला ते सजेस्टसुद्धा करतात की कुठं काय ठेवलं तर चांगलं दिसेल. कधी कधी आपल्याला ना आयडिया नसती, तर ते खूप छान असं समजावून सांगतात, कारण त्यांना अनुभव असतो आणि कोणतं झाड टिकल कोणतं नाही हे सुद्धा ते सांगतात. असं नाही की कुठलंही घेऊन जा, त्यांना विकायचंच आहे, असं इथे नाही. ते आपल्याला खूप छान असं सजेशन देतात.
छान आहे हे पण. तर हे सुद्धा खूप मस्त वाटतंय हँगिंग प्लांट आहे ना. हा पण त्याच्यामध्ये ट्रान्सफर करू शकतो ना काढून, पण हँगिंग वाटेल का त्याच्यामध्ये चांगलं?
ते वरती दोन कडाला ठेवायचे पुढच्या ज्यादा हँगिंगला
मला सेट करून दाखवता का त्याच्यात, म्हणजे मला आयडिया येईल मग स्टँड मध्ये.
कोणते काढू?
हे घ्या ना एक, म्हणजे मला कळलं नाही का इथंच कसं दिसतं, कारण मी इथं सिलेक्ट करून जाईन आणि मग घरी गेल्यानंतर.
त्याने आपण कवा चेंज करू शकतो. आमचं होतं
कुठं चाललाय हा माल?
नगरला, गार्डनला.
गार्डनला, नगरमध्ये.
हा, गार्डन करायला बंगल्यामध्ये.
ओके, म्हणजे होम डिलिव्हरी पण करता ना?
हा, लोन वगैरे करून देतो आम्ही.
आणि नगरमध्ये आतल्या आत का बाहेर पण?
बाहेर पण.
बाहेर पण.
आता बहिरे पठारला केले ना.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, ओके. म्हणजे किती किलोमीटरच्या डिस्टन्सवर असं काही नाही ना?
तसं काही नाही, किती किती पण बाहेरले कुठं पण करतो आम्ही.
अच्छा.
तर फ्रेंड्स, हा होता आमचा एक छोटासा व्हिडिओ. I hope ज्यांना झाडं लावण्याची आवड आहे ते इथे नक्की कॉन्टॅक्ट करतील. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.